आज दिनांक तीन आठ दोन हजार चोवीस रोजी ग्रामपंचायत अब्दुललाट विद्यमान सरपंच कस्तुरी कुरुंदवाडे ग्रामपंचायत अब्दुललाट यांना महाविकास आघाडी गावातील सामाजिक कार्यकर्ते व ग्रामस्थ यांच्या वतीने गावातील विविध समस्याचे निराकरण करणे कामी निवेदन सादर करण्यात आले. यामध्ये प्रामुख्याने गावामध्ये सध्या पावसाळा व महापुराचे मुळे डेंग्यू, गॅस्ट्रो आदी पावसाळी आजार यामुळे रुग्णाची संख्या वाढत आहे. यासाठी गावात तातडीने धूर फवारणी, डी डी टी पावडर फवारणी, सार्वजनिक पाण्याचे स्रोत असलेल्या ठिकाणी शुद्धीकरण, कचरा उठाव, त्याचबरोबर सार्वजनिक ठिकाणी असलेला कचरा डेपो या ठिकाणी जंतुनाशक फवारणी करावी. महापूर पट्ट्यातील नागरी वस वसाहत मधील घरोघरी औषध फवारणीसह आरोग्य सर्वेक्षण व्हावे. तसेच गावातील शेतीचे तात्काळ पंचनामे पूर्ण होऊन त्यांना मदत आर्थिक मदत मिळणे कामी माननीय गाव कामगार तलाठी व तहसीलदार यांच्याकडे तात्काळ ग्रामपंचायतीने निवेदन सादर करणे. त्याचबरोबर महापुरामुळे आजूबाजूच्या गावातील वाहतूक व्यवस्था बंद असले कारणाने रोजगार बंद आहेत. उत्पादनाचे स्रोत बंद असल्यामुळे नागरिकांना लाईट बिल भरणे अशक्य आहे. त्यामुळे महावितरण कंपनीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना ग्रामपंचायतमार्फत निवेदन देण्यात यावं की कुठल्याही कुटुंबाचं सक्तीने वीज बिल कट करण्यात येऊ नये, त्यांना मुदतवाढ देण्यात यावे. या अत्यावश्यक गोष्टी पूर्ण न झाल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल आणि याची सर्व जबाबदारी ग्रामपंचायत प्रशासनाची राहील, याची नोंद घ्यावी. यावेळी मिलिंद कुरणे, संजय घोरपडे, संजय कोळी, किरण कुरणे, प्रमोद मोहिते, परशुराम कुरणे, महावीर गाडवे, आयुष सनंदी, दीपक वराळे सर, सतीश कुरणे, सागर कोळी, जितेंद्र मोहिते, एकनाथ कांबळे आणि दीपक मदाळे, नितीन भिवसे, अमोल माने, कलापान्ना भोसले, सादिक मुल्ला, नाना ढाले, प्रवीण कांबळे, महेश दावणे, शब्बीर जा जमादार, प्रकाश कांबळे, मनोज कांबळे आदी कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. ग्रामदेवता प्रतिनिधी दीपक वराळे, अब्दुललाट.